आषाढी वारीचा पवित्र पर्वकाळ सध्या सुरू आहे. या पवित्र आषाढीच्या पर्वकाळामध्ये pandharpurला विठुरायाचं दर्शन घेण्याकरिता लाखो भाविक दरवर्षी जात असतात. आता जवळच काही दिवसामध्ये आषाढी वारी आलेली आहे. या आषाढी वारीच्या निमित्ताने लातूरमधल्या एका मुसलमान व्यक्तीने, जो की धर्माने मुसलमान आहे, त्या मुसलमान व्यक्तीने विठुरायाच्या चरणी एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट अर्पण केला. आणि हा जो व्यक्ती आहे हा दगड फोडण्याचं काम करत असतो, परंतु तो धर्माने मुसलमान आहे आणि हिंदू असणाऱ्या विठुरायाच्या चरणी त्याने एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट अर्पण केला. ही अत्यंत आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा मुसलमान व्यक्ती काय नाव आहे त्याचं, तो कोणत्या गावचा आहे, तो नेमका काय करत होता आणि त्याचा विठ्ठलाशी काय संबंध आला. खरं पाहायला गेलं तर एवढी मुसलमान लोक विठ्ठलाला कशामुळे मानतात, वारीला एवढी लोक सहकार्य कशामुळे करतात आणि त्या व्यक्तीने विठ्ठलाला एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट का अर्पण केला, हे सगळं आपण शॉर्टकटमध्ये एका दोन चार मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, हा सर्वांनी आवर्जून पहा. आणि त्या व्यक्तीने विठ्ठलाला एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट कशामुळे अर्पण केला, त्याच्याकडे एवढे पैसे आले कुठून, खरं पाहायला गेलं तर तो दगड फोडण्याचं काम करतो, मग हे सगळा पैसा आला कसा आणि त्याने चांदीचा मुकुट का अर्पण केला, ही सगळी गोष्ट आपण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, वारकरी संप्रदायाचं दैवत असणारा pandharpurचा विठोबा हा सगळ्यांचा आवडता देव आहे. सर्व जाती धर्माची लोक ह्या pandharpurच्या विठ्ठलाला मानत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोक म्हणतात की pandharpurचा विठ्ठल हा फक्त हिंदूंचाच आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की pandharpurचा विठ्ठल हा सर्व जाती धर्माचा देव आहे. या जगातला जेवढे काही धर्म असतील, ज्ञानेश्वर महाराजांनी तर सोपं सांगितलंय, विश्व स्वधर्म सूर्य पाहू. ज्या विश्वातले जेवढे काही धर्म आहेत आणि जे वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहेत, या सगळ्यांचा आवडता देव म्हणजे pandharpurचा विठ्ठल आहे. pandharpurचा विठ्ठल हा गोरगरिबांचा देव आहे. तर काल परवा pandharpurच्या विठुरायाच्या चरणी लातूरमधल्या गणी सय्यद नावाच्या एका मुसलमान व्यक्तीने, की जो धर्माने मुसल मुस्लिम आहे, त्या व्यक्तीने विठुरायाच्या चरणी एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट अर्पण केला. तर मंडळी, विठुरायाच्या चरणी एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट त्यांनी कशामुळे अर्पण केला त्याचं थोडंसं विस्तृत कारण सांगतो. हे बघा, pandharpurचं जे विठ्ठल मंदिर आहे त्या विठ्ठल मंदिराचं जे पुरातत्व विभागाने जे पुनर्जीवन करण्याचं काम सुरू केलं, pandharpurचं जे विठ्ठल मंदिर आहे याची जी जडणघडण होत आहे, तुम्ही पाहिलं असेल, पुरातत्व विभागाने मंदिरावरलं सगळं ते चांदीचं सोन्याचं आवरण काढून टाकलं आणि त्याची पुनर्बांधणी करण्याचं काम पुरातत्व समितीने राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम सुरू केलं. मंदिराचं जे संवर्धन करण्याचं काम आहे ते राज्य सरकार करत आहे. आणि मंदिराचं संवर्धन करत असताना मंदिराला जी दगडं लागतात मंदिराच्या कामासाठी जी दगडं पाहिजेत ही दगडं पुरवण्याचं काम गणी सय्यद नावाच्या एका मुसलमान व्यक्तीला सरकारने दिलं. लक्षात घ्या बरं का. तर हा व्यक्ती लातूरचा आहे, हा धर्माने मुसलमान आहे आणि त्याच्याकडे ते मंदिर संवर्धनाचं दगड पुरवण्याचं काम आल्यामुळे तो सारखा pandharpurला येणं जाणं दर्शन करत होता. आणि साहजिकच आहे, पांडुरंगाच्या दरबारात आल्यामुळे एका वेश्यसुद्धा त्या विठ्ठलाच्या प्रेमात पडू शकते, कान्होपात्रा नावाची. तर हा एक माणूसच आहे ना शेवटी, धर्म कोणताही असू द्या. आणि मग तो त्या विठुरायाच्या प्रेमामध्ये पडला आणि त्याची विठ्ठलावर श्रद्धा जडली. मग त्याच्या मनामध्ये साहजिकच देवाविषयी प्रेम झालं आणि त्याचं कुटुंब वारकरी संप्रदायाला मानणारं होतं. खरं पाहायला गेलं तर त्याच्या कुटुंबातले बरेच सदस्य कीर्तनाला, भजनाला, प्रवचनाला आणि आषाढी वारीमध्ये ते सहभागी असतात. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची घ्या. तर हा सय्यद नावाचा जो व्यक्ती आहे, या व्यक्तीच्या मनामध्ये आलं की विठुरायासाठी आपण काहीतरी करावं. ज्या विठुरायाच्या जीवावर आपलं पोट भागतंय, त्याच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाची उपजीविका होते आणि जे सरकारने त्याला जे बजेट दिलं त्याच्यातला थोडासा का पैसा होईना त्या गणी सय्यद नावाच्या व्यक्तीने एक लाख रुपयाचा मुकुट विठुरायाच्या चरणी अर्पण केला. तर लोक म्हणतात की त्या दगड फोडणाऱ्या माणसाकडे पैसा आला कुठून? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्या, तो राज्य सरकारच्या माध्यमातून मंदिराला दगड पुरवण्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे आहे, त्याच्यामुळे त्याला पैशाची काही कमी नाही. आणि म्हणूनच साहजिक त्याने एक लाख रुपयाचा चांदीचा मुकुट अर्पण केला. परंतु हे मुकुट महत्त्वाचा नाही हो, तो धर्माने मुस्लिम आहे आणि त्याने pandharpurच्या विठुरायाच्या चरणी तो मुकुट अर्पण केला. हा हिंदू मुस्लिम ऐक्यभाव त्याने लोकांच्या समोर दिला. खरं पाहायला गेलं तर pandharpurचा विठ्ठल हा सर्व धर्म समभाव आहे. उद्या बौद्ध धर्माची लोक सुद्धा त्या ठिकाणी विठुरायाच्या चरणी लीन होतील, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आहे. मुस्लिम लोक सुद्धा येतील, त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश आहे. म्हणजे काय तर pandharpurचा विठ्ठल हा सगळ्यांचा देव आहे. याला कोणीही जाती धर्माच्या बंधनामध्ये अडकू नका. फक्त वारकरी संप्रदायाची लोकच विठुरायाचा त्या ठिकाणी अधिकार त्याच्यावर गाजू शकतात. आणि म्हणूनच त्याला सगळ्यांना माझी विनंती आहे की विठ्ठलावर जे या माणसाने प्रेम दाखवलं आणि चांदीचा मुकुट अर्पण केला त्या व्यक्तीला मनापासून द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. आताच्या काळामध्ये जातीय विष आणि जातीय धर्मीय दंगली करण्याचं प्रमाण एवढं वाढत असताना सुद्धा याने सामाजिक सलोखा राखत विठुरायाच्या चरणी जी भक्ती दाखवली ही भक्ती वाखाणण्याजोगी आहे. म्हणून त्या व्यक्तीला मनापासून द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला पण धन्यवाद.